आणि आता badlapur नंतर nagpurमधून आणखी एक धक्कादायक बातमी येते. nagpurच्या कामठी शहरात अवघ्या 8 वर्षाच्या मुलीवर लैंगिक अत्याचार झालेले आहेत. 50 वर्षीय नराधमानं हे लैंगिक अत्याचार केलेत. अल्पवयीन मुलगी आहे ही, जिच्यावर हे अत्याचार करण्यात आलेले आहेत. nagpurच्या कामठी शहरामधली ही सगळी घटना आहे. 50 वर्षीय नराधमाकडून एका अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार करण्यात आलेले आहेत. प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडेंकडून याबाबतचे आपण आणखी तपशील घेणार आहोत. badlapurमधली घटना अजूनही ताजी आहे, तिचे पडसाद अजूनही उमटतात जितेंद्र, आणि अशात nagpurमध्ये पुन्हा एकदा धक्कादायक बातमी हाती येते. आरोपी नेमका सध्या कुठे आहे, काय प्रकरण घडलंय?
रिद्धी, नक्कीच, कारण badlapur असेल, नाशिक असेल किंवा अकोला असेल, महिला अत्याचार असतील किंवा खास करून लहान मुलींवर लैंगिक अत्याचाराच्या घटना रोज समोर येत असताना nagpurातही अशीच एक घटना समोर आलेली आहे. Nagpur जिल्ह्यातील कामठी शहरामध्ये 50 वर्षीय नराधमाने आपल्या शेजारी राहणाऱ्या 8 वर्षीय बालिकेवर अत्याचार केल्याची घटना समोर आलेली आहे. आदेश वासनिक असं या 50 वर्षीय आरोपीचं नाव आहे. खाऊ देण्याच्या बहाण्याने मंगळवारी रात्रीच्या सुमारास त्याने आपल्या घरी बोलावलेलं होतं. घरी कोणी नव्हतं, मग या लहान बालिकेवर या नराधमाने अत्याचार केला. ही संपूर्ण घटना या पीडित बालिकेने आपल्या आईला सांगितली आणि त्यानंतर पोलिसांकडे तक्रार नोंदवण्यात आली. पोलिसांनी तात्काळ दखल घेत या आरोपीला अटक करून त्याच्यावर पोक्सोसह इतर गुन्ह्यांची नोंद करण्यात आलेली आहे आणि पुढील तपास करत आहे. मात्र ज्याप्रमाणे या महिला असतील किंवा लहान बालिका असतील त्यांच्यावर ज्याप्रमाणे लैंगिक अत्याचाराच्या घटना समोर येत आहेत, ही निश्चितच काळजी करणारी घटना आहे आणि काळजी करणारे या बाबी आहेत. यावर देखील आता कुठेतरी आळा कसा बसेल यावर सर्वांनी लक्ष देणे तेवढंच महत्त्वाचं ठरतंय.
निश्चित जितेंद्र, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
रिद्धी.